बोलो येशू मसीह की. आपला आवाज आणि वरून पाऊस, ती ब्लेसिंग जिथं घोषणा द्यायला सुरुवात झाली पाऊस सुरू झाला. देव म्हटला मी तुमच्या सोबत आहे. किती मोठी आंदोलनं करावी लागली आणि कोणाच्या विरुद्ध बोलावं लागलं तरी घाबरण्याची गरज नाही, कारण जिवंत परमेश्वर आपल्या सोबत आहे. आणि त्या जिवंत परमेश्वराला स्मरून या तहसील कार्यालयाच्या समोर सांगतो आणि या तहसीलदारांनी जे पाठीमागं जाऊन इन्स्पेक्शन केलं की एकही अनधिकृत चर्च या राहुरी तालुक्यामध्ये नाही, हे ह्यांचाच रिपोर्ट आहे. आणि हा रिपोर्ट मिळाल्यामुळे खऱ्या अर्थाने सरकार घाबरलं. एवढा मोठं धर्मांतराचं युद्ध झालंय, एवढं मोठं धर्मांतराचे आवाज आज राहुरीमध्ये उठतायत आणि एक सरकारी अधिकारी म्हणतोय की एकही अनधिकृत नाहीये. आणि खरोखरच अनधिकृत एक पण चर्च, एक पण बिल्डिंग आमची इथं नाही, कारण बायलॉजनुसार प्रेयर सेंटर चालवण्याचा अधिकार, बायबल सेंटर चालवण्याचा अधिकार, प्रार्थनागृह चालवण्याचा अधिकार आपल्याला शासनानेच दिलेला आहे. तो कसा हे समजून घ्या. मोठे मोठे संस्थान चालतात, त्याच अंडर आमचे ख्रिश्चन लोकांचे बायबल सेंटर पण चालतात, त्याच अंडर आमचे स्पिरिच्युअल सेंटर पण चालतात. त्यामुळे एक पण गोष्ट महाराष्ट्रामध्ये अनधिकृत नाही हे त्या टोपीचंद गडूळकरला कळालं पाहिजे. त्याचं मी नाव ठेवलंय टोपीचंद गडूळकर. सगळ्याला टोप्या लावल्या, आता आमचं गडूळ करायला आलाय. मी त्याला या ठिकाणी बजावून सांगतोय, अल्फा ओमेगा ख्रिश्चन महासंघापेक्षा माझा ख्रिश्चन समाज हा महत्वाचा आहे. आणि ख्रिश्चन समाजावर जर कोणती आच येत असेल तर महाराष्ट्रातल्या कान्याकोपऱ्यामधून हे तर काहीच लोक नाहीयेत. तू थोडं घाबरवलंस आम्हाला. तू अनेक ठिकाणी सांगितलं की तुमचे कास्ट सर्टिफिकेट चेक करा. अरे ज्यावेळेस आम्ही नोकरीला लागलो, ज्यावेळेस आम्ही संस्थानिकामध्ये एखाद्या सरकारी नोकरीला लागलो, त्यावेळेस आमची कास्ट तीच होती. आता आमचा विश्वास येशू ख्रिस्त आहे आणि त्या विश्वासावर आम्ही जगतोय. तुला चॅलेंज देऊन सांगतोय, तुला काय करायचं तर एकाची नोकरी जाणार नाही. तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, माननीय सर्वोच्च न्यायालयाचा जो काही निकाल असेल, माननीय सर्वोच्च न्यायालयाने जे सांगितले त्याला रिट पिटिशन केलं जाईल, कारण आमचा फेथ वेगळा, आमची जात वेगळी, आमचा धर्म वेगळा आणि आमचा एकमेव येशू ख्रिस्त हा वेगळा. त्या येशू ख्रिस्ताचे आम्ही पाईक आहोत. हे सर्वात अगोदर लक्षात ठेवा. कोणालाच घाबरण्याची गरज नाही. घटनेने अधिकार दिला, त्याचबरोबर बायबलने आपल्याला अधिकार दिला. अनेक गोष्टी, अनेक मुद्दे आपल्या समोर आहेत. त्यामध्ये विशेष करून गोपीचंद पडळकर यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्यांनी जो काही वाक्य वापरतोय, आमच्या विश्वासावर तो एक प्रकारे टोमणं मारतोय, आमच्या विश्वासाला तो जेरीस आणण्याचा प्रयत्न करतोय, त्यावेळेस त्यांच्यावर गुन्हा दाखल करणं खूप महत्वाचं आहे. आणि हा जर गुन्हा दाखल झाला नाही तर येणाऱ्या दिवसामध्ये संपूर्ण नाही राहू दे राहू दे राहू दे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आझाद मैदान आतापर्यंत खूपदा आम्ही भरलाय, जंतर मंतर खूपदा आम्ही भरलाय आणि समाजाला पुढे घेऊन आम्हाला जायचंय. चार तारखेला आम्ही पुण्यामध्ये पण आंदोलन करतोय, उद्या नंदुरबारमध्ये पण आमचं आंदोलन होतंय. ही सगळे आंदोलन करत असताना आदिवासी समाज एकत्र आहे, दलित समाज एकत्र आहे, सर्व जाती समाज धर्माचा समाज एकत्र आहे. विशेष करून भाजपच्या लोकांनी सुद्धा टोपीचंद गडूळकरचा निषेध केलेला आहे.
की त्यांच्यामुळे त्यांची प्रतिमा मलिन होती आहे. मी या ठिकाणी गोपीचंद पडळकर यांना सांगू इच्छितो की ज्या मुख्यमंत्र्यांच्या आधिपत्याखाली तुम्ही काम करताय ना, त्यांची आमची ताई म्हणजे त्यांची मुलगी ही सुद्धा आमच्या ख्रिश्चन शाळेत शिकली रे बाबा. तुला माहित नसेल ना तर तू समजून घे, मुंबईला आत्ताच ती दहावी पास झाली, त्या लेकरांनी एवढं मोठं यश त्या ठिकाणी संपादन केलंय, तिचं आम्ही अभिनंदन करतोय. आणि ज्या ऋतुजा ताईचं तू राजकारण करतोयस, आम्हाला खूप मोठ्या संवेदना आहे. जर कुठं ना कुठं आम्ही त्या ऋतुजा ताईचं ख्रिश्चनिटी अटॅच असेल ना तर आम्ही तुला ओपन चॅलेंज करतोय. तुझ्यात हिंमत असेल तर एस I T चौकशी लाव, सीबीआय चौकशी लाव आणि ती चौकशी लावून काय दूधचा दूध पाणीचा पाणी होऊन जाऊ दे, कारण कायद्यापुढे कोणीच मोठा नाही, कायद्यापुढे कोणती जात श्रेष्ठ नाही. मी आम्ही ओपन चॅलेंज करतो. आम्ही खूपदा सांगितलंय की तुम्ही सीबीआय चौकशी लावा सर, एस I T चौकशी लावा, तुम्हाला जे लावायचं ते लावा, पण याची चौकशी पारदर्शक पद्धतीने झाली पाहिजे. त्याचं राजकारण करून ख्रिश्चन समाजाला बदनाम करण्याचं काम एक गोपीचंद पडळकर करताय, मला ते अतिशय निषेधार्ह आहे. त्यामुळे त्यांचा आम्ही जाहीरपणे या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. आणि आम्हाला खात्री आहे नगर जिल्ह्यामध्ये माननीय जे काही लोक आतापर्यंत बोलत होते आपल्याविषयी, त्याविषयी सुद्धा माननीय अजितदादांनी सुद्धा बऱ्यापैकी आपल्या बाजूने भूमिका घेतलेली आपल्याला पाहायला मिळते आणि अल्पसंख्याक आयोगाची नोटीस सुद्धा त्यांना निघालेली आहे. त्यामुळे न घाबरता अतिशय सक्षमपणे आपण या भारताचे नागरिक आहोत, या समाजामध्ये राहणारे आपण घटक आहोत आणि कोणालाच घाबरायचं कारण नाही, कारण प्रत्येक गोष्ट ख्रिश्चन समाज अधिकृत करतो, त्यामुळे त्यांना काही सापडत नाही. आतापर्यंत कितीतरी धर्मांतराचे आरोप झाले. तुमच्या माहितीस्तव सांगतो, धर्मांतरण करण्याचा अधिकार, एखाद्याचा धर्म बदलण्याचा अधिकार फक्त शासनाला आहे, फक्त शासनाला आहे. गॅझेटमध्ये धर्म परिवर्तन केल्याशिवाय कोणाचंही धर्म परिवर्तन होत नाही, प्रार्थना केल्याने कोणाचंही धर्म परिवर्तन होत नाही. ते गॅझेटमध्येच करावं लागतं, सरकारला सूचना द्यावी लागते, मग कलेक्टर, मान्य कलेक्टरांच्या मार्फत आपली जात, नाव, जन्म आणि त्याचबरोबर तुमच्या प्रत्येक गोष्टीत त्या ठिकाणी बदल होतो. त्यामुळे हे नेहमी लक्षामध्ये ठेवा, न घाबरता आपल्याला त्या परमेश्वराचं नाव उंच करायचंय, त्या परमेश्वराला स्मरून आपल्याला सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. आणि मला खात्री येणाऱ्या दिवसामध्ये माननीय, आता पावसाळी अधिवेशन पण चालू आहे, माननीय मुख्यमंत्री साहेबांनी आणि जे आम्हाला आपलं समजतात, ज्या पक्षाची लोक कोणत्याही पक्षाची असो, त्यांनी कृपा करून आमचा आवाज त्या पावसाळी अधिवेशनामध्ये उठवावा आणि एक प्रकारे गोपीचंद पडळकर यांना आमदारकीपासून थोड्या दिवसासाठी का होईना निलंबित करा, काढून टाका, काय करता येतं ते करा, पण अद्दल घडवा. तर त्यांनी सांगितलं तुमच्या प्रभू येशू ख्रिस्ताला सांगा. आम्ही आमच्या प्रभू येशू ख्रिस्तालाच सांगणार आहोत, आम्ही प्रार्थनाच करणार आहोत की परमेश्वरा यांनी तुला चॅलेंज केलेला आहे, आम्ही त्याच्यासाठी प्रार्थना करतोय की त्याला योग्य बुद्धी वागू दे. आतापर्यंत बायबल साक्षी आहे, ज्यांनी ज्यांनी प्रभू येशू ख्रिस्ताला आणि परमेश्वराला चॅलेंज केलं त्याचं अधपतन झालेलं आहे आणि तो चॅलेंज करतोय. मी अजून पण सांगतो की परमेश्वरा त्याला बुद्धी दे, आणि नक्कीच परमेश्वर त्याला बुद्धी देईल. आपण प्रार्थना करू विशेष करून गोपीचंद पडळकरसाठी की त्यांनी वक्तव्य करताना अतिशय सांभाळून त्यांनी वक्तव्य करावे आणि आमच्या समाजाला विनाकारण व्यथित करू नये, एवढंच या ठिकाणी सांगतो. सर्व संयोजकाचं, विशेष करून सन्माननीय पाळक वर्गांचं अकरा लाखाचं बक्षीस आम्हाला अकरा कोटी दिले तरी फरक पडत नाही. अकरा लाखांनी आम्हाला काय होणार नाही आणि मरायला तर आम्ही असेही तयार आहे. जगणे हे ख्रिस्त मला, मरणे हा लाभ. काय मरणे हा? मी तर म्हटलं आता गोपीचंद पडळकरच्या घरीचे पाळक लोक घेऊन जाणार आहे मी, शंभर पाळक लोक. तू दुसऱ्याला कशाला सांगतो? तुझ्या दम तर तूच मारून दाखवा मला. आमचा प्रत्येक पाळक मरण्यासाठी तयार आहे. ज्यावेळेस आम्ही सेवा सुरू केली ना त्याच वेळेस आम्ही मरण्यासाठी तयार आहोत. त्यामुळे मरण्याची धमकी आम्हाला देऊ नको, आम्हाला बिलकुल मरण्याची धमकी देऊ नको. कारण आम्हाला जर मरण्याची धमकी देशील तर एक दिवशी काय होईल? परमेश्वर आमच्याकडे बघतोय, परमेश्वर आमच्याकडून सेवा करतोय. आमचा जर खरा आश्रयदाता, आमचा जर पाठीराखा कोण आहे तर तो माझा प्रभू येशू ख्रिस्त. तो माझा कोण आहे? कोण आहे तो? बोला प्रभू येशू मसीह की, बोला प्रभू येशू मसीह की, बोला प्रभू येशू मसीह की. Thank you very much.
धन्यवाद.